निश्चित मला वाटतं ज्या पक्षप्रमुखांनी मला माझ्या वडिलांच्या नंतर त्याच मायेचा आदर दिला, मला एकदा आमदार एकदा खासदार ज्या मायबाप जनतेच्या आशीर्वादावर मी झालो. आज आपण बघितलं असेल की जी लोक उद्धव साहेबांना सोडून गेली त्या कित्येकांना आज उमेदवाऱ्या सुद्धा त्या ठिकाणी मिळाल्या नाहीत. आणि आम्ही जी लोक निष्ठेनं उद्धवजींच्या बरोबर होतो, मला वाटतं त्या एकाही खासदाराला कुठेही तिकिटासाठी कुठेही एक एकही चक्कर मारावी लागली नाही. मला वाटतं हे निष्ठेचं फळ आहे. आणि निश्चित महाराष्ट्रात झालेलं हे घाणेरडं राजकारण, गद्दारीचं राजकारण इथली जनता मोडून टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण जर म्हणलात भावना, मला वाटते कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांमुळेच खरं तर मी हे राजकीय क्षेत्र निवडलं. जे मला कधीच आवडत नव्हतं ते क्षेत्र मी निवडलं आणि अतिशय प्रामाणिकपणे किंवा राजेसाहेब जर असते तर कशा पद्धतीने त्यांनी काम केलं असतं, त्यांची उणीव कुठं त्या ठिकाणी सामान्य लोकांना त्यांची उणीव कोण भरून काढू शकत नाही, पण किमान काही ना काही प्रमाणात तरी आपण आधार द्यायचं काम जे राजेसाहेबांचं स्वप्न होतं ते मी प्रामाणिकपणे पूर्ण करायचा प्रयत्न करतोय. आणि निश्चित ह्या गोष्टीचं मनापासून समाधान आहे की सामान्य जनता सुद्धा तितक्याच ताकदीनं पुढं प्रचंड प्रमाणात धनशक्ती असताना सुद्धा जनशक्ती माझ्या पाठीमाग आहे. मायबाप जनता मला घरातला एक व्यक्ती, कुटुंबातला एक सदस्य ह्याप्रमाणे त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक सुखदुःखात सामावून घेते आणि त्याच ताकदीनं माझ्या पाठीशी राहते. मला वाटतं हीच माझी शक्ती आहे.
बरीच जाहीर झाल्यावरती.
मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की जी काही सत्तास्थान आहेत ती स्वतःच्याच कुटुंबात राहण्यासाठी मला वाटतं याच्यापेक्षा घाणेरडा प्रयत्न कुठं महाराष्ट्रात झाला नसेल. शेवटी सत्ता पिपासू मंडळी आहे ती मी पहिल्यापासून सांगतोय. नेमकी ही सत्ता कुणासाठी वापरायची ती तर एकदा कळू देत, कारण ह्या जनतेनं त्यांना भरभरून तीस चाळीस वर्ष कायम मंत्रिपदावर बसवलंय. त्या मंत्रिपदाचा उपयोग काय झाला धाराशिव जिल्ह्याला? आजही जिल्हा मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत क्रमांक तीनला आहे. आजही जिल्ह्यातले जवळपास दोन एक विधानसभा कमी झाला, म्हणजे एक वाढायला पाहिजे होता, एक कमी झाला, म्हणजे दहा लाख लोक स्वतःच्या पोटाची खळगी भरत नाही म्हणून ह्या ठिकाणाहून बाहेर गेली. मग नेमकं काय साध्य केलं ह्या कुटुंबानं? मला वाटतं हा त्या ठिकाणी चिंतनाचा विषय आहे. निश्चित जनता याच्या बाबतीत आत्मचिंतन करेल. आणि जे सत्ता पिपासू राजकारण आहे की आपण एका पक्षात राहायचं, आपल्या मंडळीला दुसऱ्या पक्षात पाठवायचं, पण काही झालं तरी सत्ता केंद्र आपल्याच घरात राहायला पाहिजे, ही जी वृत्ती आहे आणि जे घाणेरडं राजकारण की ज्या नेत्यांना आपल्याला चाळीस चाळीस वर्ष मंत्री केलेला असताना सुद्धा त्यांच्यासोबत गद्दारी करायची आणि स्वतःच्या स्वार्थासाठी ईडी कडून वाचवण्यासाठी, स्वतःची माया वाचवण्यासाठी काहीतरी पद मिळतंय, मंत्रिपद घ्यायचंय, ह्या अपेक्षेनं स्वतःच्या नेत्याबरोबर गद्दारी करणारी मला वाटतं एक कुटुंब एकीकडे आहे. आणि संकटाच्या संघर्षाच्या काळात सत्ता जात असताना सुद्धा कुठल्याही आमिषाला बळी न पडता खंबीरपणे उद्धवजी ठाकरे साहेबाच्या मागं उभा राहिलेलं दुसरं कुटुंब एका बाजूला आहे. मला वाटतं निश्चित लोक ह्याच्यातलं योग्य असा प्रकारचा न्याय करतील, निर्णय करतील. आणि जे घाणेरडं राजकारण महाराष्ट्रात चाललंय ते राजकारणाला ही सामान्य जनताच लोकांना गृहीत धरून चाललेलं जे राजकारण आहे त्याला मूठ माती दिल्याशिवाय राहणार नाही. निश्चित निश्चित विकासाचे मुद्दे आलेच पाहिजे प्रचारात, ती पहिली प्रायोरिटी असते लोकांची, प्राथमिकता असते. आणि फोन उचलतो ही माझाच प्रचार ती लोक करतात, मला हेच कमाल वाटतंय. काय नेमकं दुखणं काय त्यांचं? आपण चाळीस वर्ष सत्तेत असून पण कुणाशी कधी संपर्कात राहिलो नाही, कुणाची दुःख व्यथा अडचणी कधी जाणून घेतल्या नाहीत, आणि मग त्याचं फळ काय लोकांनी द्यायचं ते दिलंय त्यांना. चाळीस वर्ष आपलं कर्तृत्व लोकांना माहित आहे की स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःचं इथं जिल्ह्यात मंजूर झालेलं मेडिकल कॉलेज तुम्ही त्र्याऐंशीला मुंबईला नेलं. अरे मतदान इथली लोक टाकत होती तुम्हाला आणि सोय तुम्ही मुंबईच्या लोकांची बघत होता आणि कॉलेज सुद्धा स्वतःच्या मालकीचं. मला वाटतं यांची करावी तेवढी क्यू कमी आहे. आणि मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो की ओमराजेला अडीच वर्षाचा सत्ताधारी काळ मिळाला. उद्धवजी ठाकरे अडीच वर्ष मुख्यमंत्री होते, मी सत्ताधारी पक्षाचा खासदार म्हणून अडीच वर्ष काम केलं. पण या अडीच वर्षामध्ये दीड वर्ष कोरोनामध्ये गेलं होतं, एक वर्ष मला काम करायची संधी मिळाली. मला वाटतं त्या एक वर्षामध्ये आपण धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धाराशिव ह्या ठिकाणी उभा केलं, मंजूर केलं आणि तेही शंभर टक्के शासनाच्या मालकीचं, त्यांच्यासारखं नाही. आधी त्र्याण्णव ट्रस्ट शेतकऱ्यांचा पळवायचा, स्वतःच्या मालकीचा करायचा आणि पुन्हा कॉलेज सुद्धा स्वतःच्या मालकीचं करायचं. मला वाटतं ह्याच्या बाबतीतला सुद्धा काही गंभीर गोष्टी माझ्यासमोर आल्यात. मी आता निश्चितपणे सभेत त्याच्याबद्दल बोलणार आहे. पण ह्या वृत्तीची ही लोक आहेत. आणि दुसऱ्या बाजूला तेच मेडिकल कॉलेज आम्ही धाराशिवला केलं आणि शंभर टक्के सरकारच्या मालकीचं केलं.
आज विकासाच्या बाबतीतच बोलायचं असेल तर माझं आपल्याला त्यांना हे आव्हान आहे की एका व्यासपीठावर आपण चर्चा करू. त्यांच्या चाळीस वर्षात, पंचेचाळीस वर्षात मंत्री असताना काय नेमका त्यांनी दिवा लावलाय आणि मी माझ्या पाच वर्षात काय काय केलंय हे निश्चितपणे माझी चर्चा करायची तयारी आहे. मी फक्त एक मेडिकल कॉलेजचं उदाहरण आपल्याला दिलं. आर डी एस एस नावाच्या योजनेतनं तेराशे तीन कोटी सत्तर लाख रुपये आपण त्या ठिकाणी धाराशिव जिल्ह्याची विद्युत व्यवस्था बळकटीकरण कर बळकटीकरण करण्यासाठी मंजूर केलेले आहेत. याच्यामध्ये चाळीस नवीन सबस्टेशन, जवळपास अडोतीस ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर आहेत, शेतकऱ्याचे बावीसशे पन्नास वैयक्तिक ट्रान्सफॉर्मर आहेत, पंधराशे पन्नास जे त्रेसष्टचे ट्रान्सफॉर्मर होतं ते त्या ठिकाणी आपण शंभरचे करतोय. तर ह्या गोष्टी केलेल्या आहेत. त्याचबरोबर दिव्यांग लोकांसाठी आपण चार कोटी एकसष्ट लाख रुपयाचा अलिम्कोच्या माध्यमातून त्याच्या साहित्यासाठी कृत्रिम हाय हात, कृत्रिम पाय, व्हीलचेअर, कानानं ऐकायची मशीन, ह्या अपंग बांधवाला लागणारं साहित्य त्यांचा एक पैसाही न खर्च होता त्या ठिकाणी ओमराजेनं पहिल्यांदा ती योजना राबवून या लोकसभा कार्यक्षेत्रातील लोकांना दिलेला आहे. आणि माझी विकासावर चर्चा करायला तयारी आहे. मला आपल्याला आपल्या माध्यमातून त्यांना एवढंच आव्हान करायचं आहे की मी जर साध्या साध्या लोकांच्या जनतेच्या गोष्टीकडे लक्ष देत असू आणि त्यांचं दुखणंच ते आहे की आपला ऐकणारा आपला हक्काचं एक नेतृत्व आता सामान्य लोकांचं तयार झालंय. सामान्य लोक मला काम सांगतात, त्यांना ते काम क्षुल्लक वाटतंय. कुणाचा दवाखान्यात फोन करून जीव वाचवणं त्यांना क्षुल्लक वाटतंय. अरे तुम्ही पहिल्यांदा त्या अडचणीच्या जागी जाऊन स्वतःला ठेवावं लागतं, त्याच्यासाठी राबावं लागतं, झटावं लागतं आणि स्वतःच्या आयुष्यातला चोवीस तास वेळ द्यावा लागतो. तुमच्यासारखं तीन चार कारखान्याचं मालक होऊन संस्था बघून पुन्हा मी राजकारण करत नाही. माझा चोवीस तास वेळ सामान्य माणसासाठी आणि तुम्ही प्रामाणिकपणे देतो आणि मला खात्री आहे की सामान्य माणसं याचं अवलोकन करून योग्य अशा प्रकारचा धडा येणाऱ्या पुढच्या निवडणुकीत तुम्हाला आत्ताचं जे मतदान आहे त्याच्यामध्ये दिल्याशिवाय राहणार नाही. सत्ता पिपासू वृत्तीनं आणि लबाडीनं मिळवलेली जी उमेदवारी असती त्याची वाताहत कशी होते, मला वाटतंय भगवंत मंदिराच्या पायऱ्यावरचं जे व्हिडिओ फुटेज आहे, ज्या उमेदवार म्हणून उभे आहेत त्या फुटेजवरनं आपल्या सगळ्याच्या लक्षात येईल की माझा नवरा बीजेपीमध्ये आहे आणि मी कशाला राष्ट्रवादी वाढू. त्यांचे चिरंजीव म्हणतायत की आमच्या हृदयात त्या ठिकाणी राष्ट्रवादी आहे, आपलं रक्तात राष्ट्रवादी आहे, हृदयात कमळ आहे. कमाल आहे बाबा. अशा पद्धतीची वक्तव्य स्वतः आपण स्वतःच्या स्वार्थासाठी केलेलं पक्षांतर लोकांना पटवून देण्यासाठी कितपत योग्य आहेत, काय नेमकं वाटतंय. आणि ही वक्तव्य सगळी स्वतःच्या अंगलट आल्याच्या नंतर आता मला वाटतं इथल्या स्थानिकच्या पत्रकाराला ही मुलाखत द्यायची हिंमत त्यांच्यामध्ये राहिलेली नाही. त्याच्यामुळं आता वरच्या मीडियाला बोलवून त्यांना साजेसं काय बोलायचंय काय नाही ते ठरवून मोजून मापून हे सगळं चालू आहे. आणि मी तुम्हाला तेच सांगतो, जे खरं असतंय ते धडधाकट असतंय, ते कुठंही उमटून दिसतंय, आणि जे खोटं असतंय ते कुठंही लपत राहतंय, घाबरत राहतंय आणि ते कुठं ना कुठं उघडं पडतंय.
मग काय दुसरं आता दुसरं काय म्हणायचं आपण त्याला? तुम्ही ह्याचं अवलोकन करा. आणि माझी तर काय म्हणणं आहे की पाटील कुटुंबाचा एखादा सदस्य किंवा सगळं पाटील कुटुंब जरी आलं आणि मी एकटाच थांबतो, आपण सगळी त्यांच्या त्यांच्या चाळीस पंचेचाळीस वर्षात काय काय झालंय ह्याच्या बाबतीतही चर्चा करू. आणि ओमराजे पाच वर्षातला अडीच वर्ष सत्ताधारी पक्षाचा खासदार असताना काय काय झालंय याचीही चर्चा करायची माझी तयारी आहे.